मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवल्यात असताना एका दिवशी रात्री कोण कुठं निजला आहे, सर्वांना अंथरूण पांघरून नीट मिळालं की नाही हे पाहून अकरा वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराज मंदिरात परत आले आणि खाली बसता बसता बोलले, छे थकलो बुवा. नंतर सोबतच्या भाऊसाहेब केतकरांकडे पाहून म्हणाले, भाऊसाहेब, सर्वजण मला म्हणतात की आम्ही तुमची सेवा करण्याकरता इथे आलो आहोत, पण मलाच या सर्वांची सेवा करावी लागते. आजारी असेल त्याला औषध पाणी, आणखीन कोणाला अंथरूण पांघरूण हे सगळं मलाच बघावं लागतं. भगवंताची सेवा एक परी सोपी आहे, पण गुरुची सेवा करणे फार कठीण आहे.
शांतिब्रह्म एकनाथांनी खरी गुरुची सेवा केली. कल्याण स्वामींनी खरी समर्थांची गुरुसेवा केली. स्पष्ट सांगायचं झालं म्हणजे खरा शिष्य मिळणं ही कठीण गोष्ट आहे. अहो, देहबुद्धी नाहीशी झाल्याशिवाय पूर्ण गुरुसेवा घडत नाही आणि गुरुसेवेत देह झिजविल्याशिवाय देहबुद्धी पूर्णपणे नष्ट होत नाही. यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना आपल्या लहानपणाची आठवण झाली. आपण येहळेगावी आपल्या सद्गुरू तुकामाईंकडे असताना आपल्या सद्गुरू तुकामाईंनी आपल्याकडून कशी सेवा करून घेतली याचं वर्णन त्यांनी भाऊसाहेबांना सांगितलं. महाराज म्हणाले, तुकामाईचा स्वभाव लोण्यासारखा मृदू होता. त्यांच्या हृदयात प्रेमाशिवाय दुसरं काहीच नव्हतं, पण बाहेरून मात्र ते काय काय करतील याचा नेम नसे. एकदा एका माणसानं उत्तम जातीचे पंचवीस आंबे त्यांच्या पुढे ठेवले. त्यात एक आंबा फारच सुरेख होता. माझ्या मनात आलं, हा आंबा तुकामाई आपल्या हातून खाईल का? हा विचार माझ्या मनात येण्याचा अवकाश की त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि एक एक आंबा माझ्याकडे फेकण्यास प्रारंभ केला. तुकामाईंनी आंबा फेकावा आणि मी तो झेलून बाजूला ठेवावा असा क्रम चालला. मला पसंत पडलेला आंबा सोडून बाकीचे सर्व आंबे त्यांनी माझ्याकडे फेकले आणि शेवटी तो आंबा हातात घेऊन ते म्हणाले, मी हा आंबा खाणार, मी हा आंबा खाणार. लगेच पुढे होऊन मी तो घेतला आणि चिरून त्यांच्या पुढे केला. त्यापैकी एक दोन फोडी त्यांनी खाल्ल्या आणि बाकीच्या कुत्र्यांना घातल्या. शिष्य जर मनापासून सेवा करणारा असेल तर त्याचं गुरुशी तादात्म्य घडतं आणि गुरुच्या मनात जे येईल ते शिष्याला आपोआप कळतं. दोघं असे एकात्म होतात, असे एकरूप होतात. याच वेळी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी तुकामाईंच्या आणखीन दोन गोष्टी सांगितल्या. महाराज म्हणाले, तुकामाईच्या वडिलांचं नाव काशीनाथ. कुतर्डी नावाच्या गावी ते पंतोजीपण करीत. पंतोजीपण म्हणजे गावातल्या मुलांना शिकविण्याच्या गावठी शाळेतले शिक्षक. गावची चार पोरं शिकायला यायची. परिस्थिती गरिबीची होती, पण काशीनाथ पंत म्हणजे मूर्तिमंत ऋषीच होते. त्यांना तुकामाई हे एकुलते एक चिरंजीव.
लहानपणापासून एकांतात बसून तुकामाई ध्यान करीत. लिहिण्या वाचण्याकडे त्यांचं मुळीच लक्ष नसे. लहानपणीच आई बाप वारल्यामुळं त्यांनी कुठेही खावं, कुठेही प्यावं आणि नदीकाठी रात्री अपरात्री जाऊन एकट्याने नाम घेत बसावं. हे त्यांचं वागणं पाहून लोक त्यांना वेडा तुक्या म्हणू लागले. अंगावर वस्त्र आहे आहे, नाही नाही. डोक्याला कधी कधी टोपी असायची. चिलीम ओढण्याची सवय असल्यानं एका शेतकरी मित्राकडे ते नेहमी जाऊन बसायचे. पुष्कळ वेळा तिथंच कांदा भाकरी खायचे. वृत्ती नेहमी स्वरूपानंदात रमलेली आणि लहान मुलांच्यात खेळण्याची भारी हौस. सर्व सिद्धी त्यांच्या पायी लोळत होत्या, म्हणून कोणत्या वेळेला ते काय आघटित करतील याचा काही भरवसा नसे. सात्विक आणि भाविक अंतःकरणाच्या माणसावर तुकामाई खूप प्रेम करीत, त्याची वाटेल ती इच्छा पूर्ण करीत. एकदा एक गंमत घडली. गावातली गवळ्याची पोरं गायींना घेऊन जंगलात गेली. त्यांना चारणीला लावून ती मुलं नदीच्या पाण्यात खेळू लागली. इतक्यात तुकामाई तिथे गेले. त्यांना पाहिल्याबरोबर, अरे तुक्या आला रे आला, आपले कपडे घेईल आणि उगीच इकडे तिकडे टाकून देईल, असं ओरडून सर्व मुलं पाण्यातनं बाहेर धावली आणि आपापले कपडे भराभर उचलू लागली. त्या गर्दीमध्ये हिसका हिसकी होऊन एकाची पासोडी फाटली. पासोडी म्हणजे गोधडी. तो मुलगा रडू लागला आणि म्हणाला, माझी पासोडी फाटली, आता माझी आई मला मारील. घरी एवढीच पासोडी आहे, हीच आम्ही अर्धी अंथरतो आणि अर्धी पांघरायला घेतो. श्री तुकामाईंनी इतर पोरांना दटावून सांगितलं, लेकानो, याचं नुकसान भरून द्या. मुलांनी उत्तर दिलं, वारे वा, आम्ही का नुकसान भरून द्या? तुकामाई म्हणाले, का द्या म्हणजे? तुम्ही सगळ्यांनी ओढाओढी केली नाही का? मुलं पुन्हा बोलली, अरे तुक्या, तू आलास म्हणून तर आम्ही हिसका हिसकी केली, तूच भरून द्यायची पासोडी. तुकामाई बोलले, मलाच काही पांघरायला नाही आणि मी याला पासोडी कुठून देऊ? हा संवाद ऐकून ज्याची पासोडी फाटली होती तो मुलगा मोठमोठ्यानं रडू लागला. तेव्हा तुकामाईंना त्याची दया आली. ते त्याला म्हणाले, अरे वेड्या, एवढी पासोडी फाटली तर रडतोस काय? मी तुला पांडुरंगाची शाल देईल. असं बोलून त्यांनी आपल्या अंगरख्या खालून एक सुंदर शाल काढून त्या पोराला दिली. सर्वांना आनंद झाला. सर्वजण थोडा वेळ हुतुतू खेळले. नंतर तुकामाई म्हणाले, अरे पोरांनो, मला आता भूक लागली आहे, बघू कुणी काय आणले आहे. एकाची चटणी भाकरी, एकाच्या कण्या, एकाचं आंबील, एकाचं थालीपीठ, एकाचे धपाटे, एकाची मक्याची उसळ असं घेऊन तुकामाईंनी सर्व एकत्र केलं. जणू काही गोपाळ कालाच. सर्वांच्या शिदोऱ्या कालवून प्रत्येकाला थोडी थोडी दिली. आपण थोडी घेऊन ते मध्ये खायला बसले.
खाता खाता त्या गुराख्यातला एक पोर बोलला, तुक्या, याला तोंडी लावायला कांदा असता तर काय बहार झाली असती. हे ऐकून तुकामाई ओरडले, पांडुरंगा, मला कांदा पाहिजे. इतक्यात एक नवरा बायको डोक्यावर कांद्याच्या टोपल्या घेऊन बाजाराला निघाले. पंचवीस पावलावर त्यांना दिसले. जवळ आल्यावर ती बाई म्हणाली, तुक्या, तू दिसलास फार बरं झालं, माझी भवानी कर, मी कांदे घेऊन बाजाराला जाते आहे. असं सांगून त्या बाईनं प्रत्येकाला दोन दोन कांदे वाढले आणि ते नवरा बायको पुढे निघून गेले. एवढं सांगून श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुढे बोलले, काय सांगू तुम्हाला, तुकामाईंच्या सारखा संत मिळणं फार कठीण आहे. त्यातल्या त्यात त्यांच्यासारखा गुरु मिळणं ही तर फार फार पुण्याईची गोष्ट आहे. अहो, गोंदवल्याचा हा सगळा व्याप त्यांच्या कृपेचं फळ आहे. ते प्रत्यक्ष परमात्मा स्वरूप होते यात शंका नाही आणि त्यांच्याच आज्ञेनं मी वागतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराज तुकामाईंच्या आठवणीमध्ये असे बुडून गेले आणि भाऊसाहेब केतकरांना महाराजांचं त्यांच्या गुरुविषयीचं प्रेम आणि त्यांच्यातलं गुरु शिष्याचं नातं अगदी मनोमन त्या दिवशी पटलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या चरित्रात यानंतर कोणकोणते कथा प्रसंग घडले ते आपल्याला दररोज क्रमशः पाहायचे आहेत. उद्या दुपारी अकरा वाजता आपण यानंतरचा भाग प्रसारित करणार आहोत. श्री महाराजांचं चरित्र आता फार थोडं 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 करून पुरवून पुरवून तुम्हाला सांगतो आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले जास्तीत जास्त बारकावे तुमच्यापर्यंत पोचविण्याचा हा प्रयत्न आहे. सर्वांनी हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यांना प्राप्त होईल. तुम्ही महाराजांच्या चरित्राचे हे भाग अनेकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे महाराजांचं हे चरित्र अनेक लोक ऐकतील. आजचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा दुपारी अकरा वाजता महाराजांच्या चरित्र सेवेकरता उपस्थित होऊयात. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून तुमच्या नाव गावासहित आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.